कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अहमदाबाद येथे झालेल्या भीषण विमान दुर्घटनेत डोंबिवलीकर 27 वर्षीय रोशनी सोनघरे हिचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानामध्ये रोशनी फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. रोशनी ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आई वडील आणि भाऊसोबत राहत होती. तिचे वडील राजेंद्र आणि आई राजश्री व भाऊ विघ्नेश हे एकत्रच राहत होते. मुंबई ग्रांट रोड परिसरात राहणारे हे कुटुंब 2 वर्षांपूर्वी डोंबिवलीत स्थायिक झाले होते. रोशनी हिचा भाऊ विघ्नेश हा एका खाजगी शिपिंग कंपनीमध्ये काम करतो, तर आई वडील हे घरीच असतात. रोशनीचे शिक्षण मुंबईत झाले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजेंद्र सोनघरे आणि त्यांची पत्नी राजश्री हिने आपल्या दोन्ही मुलांना शिकवले. रोशनीला लहानपणापासूनच एअरक्रू बनायचं होतं. तिने जिद्द आणि मेहनत करत तिचं स्वप्न पूर्ण केलं. काल आई वडिलांचा निरोप घेऊन ती अहमदाबादला गेली आणि अहमदाबादच्या फ्लाईटने लंडनच्या दिशेने निघाली होती. मात्र याच विमानाचा अपघात झाला आणि रोशनीचा दुर्दैवी मृत्यू झाला.